बारावी नंतर घेण्यात येणाऱ्या नीट परीक्षेचा निकाल चार जूनला जाहीर झाला होता. या परीक्षेत तब्बल सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले असून त्यामुळे राज्यभर विद्यार्थी आक्रमक झाले आहेत.
आज याच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी शहरातील क्रांती चौकात जोरदार निदर्शनं केली आहेत. चौदा जूनला लागणारा निकाल हा चार जूनला का लावला असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केला. जे विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण आहेत त्यातील काही ठराविकच विद्यार्थ्यांना बोनस मार्क देण्यात आलेत. सहाशे गुण असणाऱ्या विद्यार्थ्याला वीस हजारावर रँक मागील वर्षी असायचा, मात्र यावेळी तेवढेच गुण असणाऱ्या विद्यार्थ्याला साठ हजाराहून अधिक रँक देण्यात आल्याचा आरोप देखील या आंदोलनस्थळी बसलेल्या विद्यार्थ्याकडनं करण्यात येत आहे. त्यामुळे ही परीक्षा परत घेण्यात यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे.
आंदोलन करताल कशा संदर्भात आहे आणि काय मागणी आहे आपली?
जे एन टी एचा स्कॅम झाला एवढा मोठा, म्हणजे रँकिंग वगैरे मार्क्समध्ये घोळ झाला आहे, त्याच्याबद्दल सगळे आम्ही इथं बसलो आंदोलन करत आहोत, कारण आम्हाला न्याय पाहिजे. कारण एवढं फाय सेवन्टी मार्क्स आहे मला, माझं थर्ड रिपीट होतं. मी ऑलरेडी तीन वर्ष दिले माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. लास्ट इयर म्हणजे मला साडेचारशे होते, त्याच्यावर मला बी एम एस मिळत होतं आणि ह्या वर्षी अशी कंडिशन झाली की फाय सेवन्टीवर सुद्धा मला बी एम एस घ्यावा म्हणजे अशी गरज पडू शकते. तर मग मी एक वर्ष दिलं आहे अजून फक्त एम बी बी एस करण्यासाठी, आणि जर असं होत असेल तर मग माझं एक वर्ष वाया गेलं ना.
कारण आहे आणि काय मागणी आहे आपली?
एन टी एने जे रिझल्ट डिक्लेअर केले यावेळेस ते खूप शॉकिंग रिझल्ट्स आहेत, जो की बिलकुल एक्सपेक्टेड नव्हता. रँकिंग खूप हाय गेली आहे. तर जे काही स्कॅम वगैरे झाला असेल त्यांनी ते क्लिअर करावं. माझी अशी इच्छा आहे की रिझल्ट्स रिपब्लिश करावे त्यांनी, किंवा ज्या सेंटर्सवरती काही घडलं आहे चिटिंग वगैरे त्यांची त्यांनी री एक्झाम घ्यावी आणि मग सगळे एकत्र करून परत रि रिपब्लिश करावे रिझल्ट.
ऑलरेडी एक रिपीटर आहे. मला पाचशे ऐंशी मार्क्स येत आहे आणि माझा रँक एक लाखाच्या वर चालला. जेवढे तर सीट्स नाही आपल्याला माहिती आहे. आणि हे सगळं जे झालं ते स्कॅममुळे झाले, कारण की मागच्या वर्षी ह्या मार्क्सवर मला कॉले कॉलेज भेटलं होतं, तर मला अपेक्ष अपेक्षित होतं की भेटायला पाहिजे होतं, पण रँक जेव्हा बघितलं तेव्हा तर मग काही खरं नाही आहे मार्क्स. आणि मी ऑलरेडी एक रिपीटर, तर माझं आणखी एक वर्ष वाया जातं त्याच्यामुळे. तर मला हे वाटतं की यांनी काहीतरी करायला पाहिजे याच्यावर, ते जे ग्रेस मार्क्स त्याच्यावर काही केलं पाहिजे, त्यांची परत एक्झाम घ्यायला पाहिजे, तर आमचंसुद्धा परत रिझल्ट किंवा रि रिनीट काहीतरी करायला पाहिजे. आमचं एक वर्ष वाया नाही झालं पाहिजे.
अभिजित पेशकर, माझ्यासोबत साकार पी सी एम ईची पूर्ण टीम आहे. इथे आम्ही यासाठी प्रदर्शन करत आहोत की यावर्षी एन टी एने जो निकाल लावलेला आहे तो आम्हाला खूप गंभीर आणि खूप चुकीचा असं वाटत आहे. पूर्ण देशामध्ये ह्याच्याबद्दल विरोध होत आहे, निषेध होत आहे. तर त्याच्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये आम्ही तिथे सगळे जमलेलो आहोत. आमचे विद्यार्थी आहेत, हे सगळे विद्यार्थी कोण आहेत तुम्हाला मी सांगतो, हे सगळे विद्यार्थी रिपीटर विद्यार्थी आहे. ह्यांचे ऑलरेडी दोन दोन तीन तीन वर्ष रिपीट झालेले आहेत आणि ह्या बिचाऱ्यांना असं वाटतं की आपलीच चूक आहे. ह्यांना हे माहीतच नाही की स्कॅम झालेला आणि हे बिचारे पुन्हा एकदा अभ्यास करण्यासाठी घातलेले आहेत. यांच्यापैकी एक मुलगा पाचशे सत्तर वाला आहे, त्याचे आईवडील भाजीपाला विकतात. तो मुलगा पुन्हा रिपीट करतो, त्याला पाचशे सत्तर मार्क पडलेले आहेत. त्या मुलाला ह्या वर्षी एम बी बी एसचं सीट हे भेटलंच पाहिजे होतं, पण तो बिचारा पुन्हा रिपीट करत बसला, तिथे बस तिथे बसलेला आहे तो मुलगा. आणि त्या मुलाला ह्यावर्षी सीट मिळवून देण्यासाठी आम्ही साकार पी सी एम एचे सगळे शिक्षक सगळेजण इथे आहोत. आणि मी निवेदन करतो पत्रकारांना, पालकांना, शिक्षकांना, एन टी एला की प्लीज एक्झाम पुन्हा एकदा जर घेता आली तर घ्या, जर घेता नाही आली तर ॲटलिस्ट जे लोक म्हणजे ज्यांनी चुका सफरर आहेत त्यांना काहीतरी न्याय मिळवून द्या, ज्यांनी चूक केली त्यांना काहीतरी शिक्षा द्या, पण कृपया लवकरात लवकर हा निर्णय लावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक वर्षी काय होतं, नीटची एक्झाम पुन्हा होते किंवा काहीतरी होतं आणि त्यांनी ना मुलांचे दोन चार वर्ष वाया, दोन तीन महिने वाया जातात, निकाल पोस्टपोन होत राहतो आणि एम बी बी एसचे जे फर्स्ट इयरचे ॲडमिशन आहे ते लेट होतात, त्यामुळे त्या फर्स्ट इयरमध्ये गेलेल्या मुलांचं सुद्धा नुकसान होतं. तर हे सुद्धा एन टी एने दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर ह्याच्यावरती काहीतरी आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे.
एन टी एनं लावलेला हा जो निकाल आहे, या निकालाविरुद्ध संपूर्ण देशभरातून आक्षेप घेण्यात येत आहे. एक तर तुम्ही चौदा तारखेचा निकाल चार तारखेला एवढ्या घाई गडबडीत कशामुळे लावला, हा हीच प्रश्नाची सुई सध्या एन टी एकडे आहे. दुसरं, बोनस मार्क विद्यार्थ्यांना सोळाशे विद्यार्थ्यांना तुम्ही बोनस मार्क का दिले, कशाच्या धर्तीवर दिले? तुम्ही जर कॅटच्या परीक्षेच्या धर्तीवर दिले असाल तर ती एक ऑनलाईन एक्झाम आहे. तुम्ही ऑफलाईन एक्झामला कोणते निकष लावून ते एक्स्ट्रा मार्क दिले ज्याचा बेनिफिट एका स्पेसिफिक वर्गालाच झालेला आहे सोळाशे मुलांना. मग पूर्ण देशभरामध्ये असे बरेच विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा लेट पेपर भेटलेला आहे, मग त्यांना त्यांच्यावर हा अन्याय का की त्यांनी त्याच्याविरुद्ध आवाज उठवला नाही म्हणून त्यांचं नुकसान करायचं? MAHARASHTRA तले किंबहुना संभाजीनगरमधले असे खूप सफरर विद्यार्थी आहेत की सहाशे पंधरा मार्कांना मागच्या वर्षी जिथे वीस हजार रँक असायचा तिथे त्या विद्यार्थ्याचा रँक साठ हजारावर गेलेला आहे, म्हणजे चाळीस हजारांनी रँक पुढे गेलेला आहे. म्हणून त्या विद्यार्थ्यांना दोन ते तीन वर्ष प्रचंड मेहनत घेऊन अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये तयारी करून तो विद्यार्थी आज जर मेडिकलला लागण्याचे स्वप्न त्याचं पूर्ण होणार होतं आणि ते स्वप्न तुमच्या चुकांमुळे जर पूर्ण होत नसेल तर याला संपूर्णतः एन टी ए जबाबदार आहे. एन टी ए दरवर्षी काही ना काही घोळ ह्या परीक्षांमध्ये करत असतं. जो जेव्हापासून एन टी एकडे एक्झाम आलेली आहे दरवर्षी प्रश्नांमध्ये चुका निघतात. अहो, तुम्ही वर्षभरामध्ये दोनशे प्रश्न नीट काढू शकत नाहीत, तुम्हाला फक्त दोनशे प्रश्न ॲक्युरेट आणि चांगले व्यवस्थित आन्सर असलेले काढता येत नाही. तुम्ही विद्यार्थ्यांच्या आयुष्यासोबत खेळताय. विद्यार्थी पूर्ण भारतभरातून संपूर्ण ताकदीने शंभर टक्के देऊन सगळा पैसा पणाला लावून अकरावी बारावीची परीक्षा देतात, नीटची जेईची परीक्षा देतात आणि ह्या परीक्षांबाबत नेहमी दरवर्षी तुमचे काही ना काही घोटाळे असतात. आणि आजचा हा जो या वर्षीचा नीट दोन हजार चोवीसचा निकालाचा हा सगळ्यात मोठा स्कॅम आहे.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.